हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? M B B S government आणि प्रायव्हेटचा तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे कॅटेगरी वाईज, आज आपण तो पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कट ऑफ कसा सांगणार आहे, कोणत्या कॅटेगरी रँकला कॉलेज एम बी बी एस गव्हर्नमेंटचं किंवा प्रायव्हेटचं भेटलेलं आहे आपण ते पाहणार आहोत आणि कोणत्या एस एम एलला कॉलेज अलॉट झालेलं आहे गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट एम बी बी एससाठी. ओके, यानंतर आपण काय पाहणार आहोत, गव्हर्नमेंटचं अहिल्यानगरचं कॉलेज येईल का, प्रायव्हेटसाठी किती जागा वाढलेल्या आहेत, नवीन कॉलेज कोणते एम बी बी एस प्रायव्हेटसाठी आलेले आहेत हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. आणि लास्ट एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहू शकतो स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनसाठी आपण ते देखील थोडक्यात पाहू. आणि शेवटचं एक्सपेक्टेड सीट्स किती राहतील M B B S government आणि प्रायव्हेटसाठी स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनसाठी आपण तो पाहणार आहोत. ओके, आणि गाईज बी पी टी एचचे तिसऱ्या राऊंडचे चॉईस फिलिंग ही सुरू झालेली आहे. तर चॉईस फिलिंग अशी करा की तुम्हाला कॉलेज भेटू नये. आतापर्यंत ज्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटलं नाहीये, कारण की जर तुम्हाला स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये कॉलेज भेटलं तर तुम्ही सर्व स्ट्रे वॅकन्सी राऊंड पार्टिसिपेट करू शकता. त्यामुळे बी पी टी एच ज्या विद्यार्थ्यांना करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी जे कॉलेज तुम्हाला भेटू शकत नाही तिसऱ्या राऊंडला तेच कॉलेज टाका, जेणेकरून तुम्ही पुढचे सर्व राऊंड करू शकता. जर तुम्हाला तिसऱ्या राऊंडला कॉलेज भेटलं तर त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशन कन्फर्म करावं लागेल आणि पुढचे राऊंड तुम्हाला पाहता येणार नाहीयेत. आलं लक्षात? समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज अगोदर सर्वांना सांगतो मी, माझ्या काउन्सिलिंगची फीस चार हजार आहे. यामध्ये सर्व प्रकारची प्रोसेस मी तुम्हाला घर बसल्या स्वतः करून देतो, not a staff. हे तुम्हाला का सांगितलेलं आहे, कारण की खूप विद्यार्थ्यांचे कॉन्टॅक्ट मला कॉल आले होते, त्यांनी सांगितलं होतं त्यांच्याकडून आठ आठ सात हजार घेतलेले आहेत आणि त्यांना तीनशे सात, तीनशे आठ, तीनशे दहा या स्कोरवरती देखील चांगलं कॉलेज भेटलं नाहीये. अशा प्रकारे ते काउन्सिलिंग केलेले आहे. त्यामुळे थोडंसं केअरफुली काउन्सिलिंग करत जा. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. Okay, so guys M B B S government प्रायव्हेटचा third राऊंडचा cut off आपण पाहणार आहोत with S M L category rank and score wise. Okay, यानंतर एम बी बी एसचे नवीन कॉलेजचे काय अपडेट आहेत ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. यानंतर सीट्स इन्क्रीज झालेले आहेत ओल्ड कॉलेजमध्ये, ते कॉलेजेस कोणते आहेत ते देखील मी तुम्हाला सांगेल. आणि एक्सपेक्टेड रिमेनिंग सीट्स किती राहतील गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट एम बी बी एससाठी स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. आलं लक्षात? कॅटेगरी रँक खूप महत्त्वाची आहे बरं का, ते चेक करा. आलं लक्षात? सो गाईज आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. सो गाईज पहिल्यांदा पहा M B B S government third राऊंडचा cut off पाहणार आहोत with S M L category rank आणि स्कोर. कोणत्या कॅटेगरी रँकला भेटलेला आहे हे महत्त्वाचं आहे बरं का, सो लक्ष लक्ष द्या. ओके, सो गाईज या ठिकाणी पहा कॅटेगरी आहे आपली या ठिकाणी, या ठिकाणी एस एम एल आहे, या ठिकाणी कॅटेगरी रँक आहे आणि या ठिकाणी स्कोर आहे. आणि कॉलेज कोणतं भेटलं ते देखील मी तुम्हाला सांगेल आणि मुलांना मुलींना कोणतं भेटले ते देखील सांगेल. ओके, सो गाईज या ठिकाणी पहा ओपनसाठी एस एम एल आहे तीन हजार आठशे अठ्ठेचाळीस गव्हर्नमेंट एम बी बी एससाठी आणि पाचशे चार या मार्कावरती सीट क्लोज झालेली आहे आणि ती देखील मुलीला सीट भेटलेली आहे. ओके, यानंतर एस सी कॅटेगरी अकरा हजार एकशे शहाण्णव ही एस एम एल आलेली आहे, म्हणजे तुमची स्टेट मेरिट लिस्ट.
कॅटेगरी रँक त्यांचा सातशे अठ्ठेचाळीस आहे आणि हा मुलींसाठी आहे आणि चारशे चोवीसला गव्हर्नमेंटची सीट अलॉट झालेली आहे. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी सतरा हजार पाचशे शहाण्णव ही एस एम एल आहे. कॅटेगरी रँक तीनशे सदोतीस आहे, तीनशे सदोतीस मुलांसाठी आणि तीनशे एक्केचाळीस मार्काला MBBS गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटलेलं आहे. ओके, यानंतर विजय कॅटेगरी सात हजार सत्याऐंशी ही एस एम एल आलेली आहे. एकशे चौसष्ट ही कॅटेगरी रँक आहे, एकशे चौसष्ट आणि या ठिकाणी मुलीला सीट भेटलेली आहे, चारशे सदुसष्ट मार्काला कट ऑफ गेलेला आहे. लक्षात. यानंतर एन टी वन नऊ हजार तीनशे सात या एस एम एल वरती कॉलेज अलॉट झालेला आहे. एकशे सत्तावीस त्या मुलींची कॅटेगरी रँक आहे, फिमेलची सीट आहे, चारशे सत्तेचाळीस मार्काला क्लोज झालेला आहे. ओके, यानंतर एन टी टू चार हजार दोनशे एक्क्याऐंशी या एस एम एल वरती कॉलेज अलॉट झालेला आहे, दोनशे मा कॅटेगरी रँक आहे आणि मुलीसाठी सीट गेलेली आहे, चारशे पंच्याण्णव मार्काला सीट भेटलेली आहे. Okay, so guys V J N T one N T two या ठिकाणी नो चेंज आलेला आहे बरं का, या ठिकाणी नो चेंज आलेला आहे. या ठिकाणी सीट्स नव्हती त्या विद्यार्थ्यांना, तर त्या ठिकाणी नो चेंज आलेला आहे. आलं लक्षात, समजलं? हे ऑलरेडी त्यांना दुसऱ्या राऊंडला कॉलेज भेटलेलं आहे. ओके, यानंतर एन टी थ्री तीन हजार आठशे सात या एस एम वरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. कॅटेगरी रँक एकशे सहासष्ट आहे आणि हे कॉलेज मुलांना भेटलेलं आहे पाचशे एक या स्कोरवरती. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी तीन हजार सहाशे सात या एस एम एल वरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. एक हजार शहाण्णव या कॅटेगरी रँकवरती कॉलेज भेटलेलं आहे आणि या ठिकाणी मुलीला सीट भेटलेली आहे आणि पाचशे तीन या स्कोरवरती सीट अलॉट झालेली आहे. ओके, यानंतर एसईबीसी चार हजार दोनशे अठ्ठावन्न या एस एम एल वरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. सहाशे दोन ही कॅटेगरी रँक आलेली आहे आणि मुलींसाठी आहे चारशे शहाण्णव मार्काला कॉलेज अलॉट झालेलं आहे MBBS गव्हर्नमेंटसाठी. ओके, यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी पाच हजार तीनशे चौऱ्याहत्तर ही कॅटेगरी एस एम एल आलेली आहे आणि कॅटेगरी रँक पाचशे चौतीस आहे मुलांसाठी, चारशे पंच्याऐंशी मार्काला MBBS गव्हर्नमेंटची सीट भेटलेली आहे. आलं लक्षात? आता आपण काय डिस्कस केलेलं आहे, MBBS गव्हर्नमेंटचा तिसऱ्या राऊंडचा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय आलेला आहे, कॅटेगरी रँक आणि एस एम एल वाईज आपण डिस्कस केलेला आहे आणि स्कोअर देखील मी तुम्हाला सांगितलेला आहे. ओके, सो गाईज या ठिकाणी पहा नोट, लास्ट अलॉटेड विद्यार्थ्यांना जे लास्टचं कॉलेज भेटलेलं आहे ते कॉलेज आहे तेरा त्र्याहत्तर कॉलेजचा कोड आहे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे की गडचिरोलीचं आहे. आलं लक्षात, समजलं? यानंतर पुढची नोट पहा गाईज, थर्ड राऊंडला एकशे सदोतीस जागा होत्या. Okay, so now expected remaining seats, आता कोणत्या सीट्स राहिल्या असतील माहिती आहे का? ऑर्फनच्या जागा राहिल्या असतील आणि पीडब्ल्यूडीच्या काही जागा राहिल्या असतील आणि जर इन केस अहिल्यानगरचं नवीन गव्हर्नमेंटचं कॉलेज आलं तर त्या सीट्स ओव्हरऑल म्हणजेच इन शॉर्ट एक साधारणतः दीडशे ते दोनशे पर्यंत जागा राहू शकतात, पण कन्फर्म अहिल्यानगरचं कॉलेज आल्यावरच समजेल. ओके, लक्षात, समजलं? सो गाईज यानंतर दुसरा टॉपिक पहा, MBBS गव्हर्नमेंट आणि private stray vacancy round new कॉलेजेसचे अपडेट काय आहेत आणि काही कॉलेजेसमध्ये सीट्स इन्क्रीज झालेले आहेत ते देखील मी तुम्हाला सांगेल. ओके, So guys, one by one पहा. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, जी एम सी अहिल्यानगरचे चान्सेस सत्तर टक्के आहेत ते कॉलेज येण्याचे, कारण की सर्व प्रोसेस झालेली आहे, पण या ठिकाणी एक प्रॉब्लेम झालेली आहे. लेक्चरचे जे हॉल आहेत ते कंप्लीट झालेले नाही आहेत लेक्चरचे. तर आता या पंधरा दिवसात होतील का नाही, नाही सांगता येणार. जर झाले तर शंभर टक्के कॉलेज येईल, अदरवाईज ते डायरेक्टली पुढच्या वर्षी येईल. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा, दुसरं अश्विनी मेडिकल कॉलेज जे की सोलापूरचं आहे. या कॉलेजमध्ये अगोदर शंभर जागा होत्या, तर एन एम सीच्या रूल बुकमध्ये आता एक साधारणतः या ठिकाणी दीडशे जागा दाखवत आहेत, म्हणजेच पन्नास जागा या ठिकाणी इन्क्रीज झाल्या आणि त्या स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला येणार शंभर टक्के. ओके, यानंतर पुढचं आहे मालती मेडिकल कॉलेज जे की अकोल्याचं आहे. हे नवीन कॉलेज येणार आहे प्रायव्हेटचं. या ठिकाणी पन्नास सीट्स आहेत. किती गाईज? पन्नास जागा आहेत. इन शॉर्ट या ठिकाणी पन्नास जागा आहेत. ओके, म्हणजेच नोट, ओल्ड सीट्स दोनशे अकरा होत्या प्रोसेस मधल्या बरं का, मी ह्याच्यामधल्या सांगत नाही तुम्हाला, ऑल इंडिया म्हणजे I Q कोट्याच्या ते सांगत नाही. प्रोसेसिंग मधल्या दोनशे अकरा एवढ्या जागा होत्या गेल्या राऊंडला. तर एक्सपेक्टेड आपण पाहू पन्नास जागा रिमेनिंग राहिल्या, समजा फॉर एक्झाम्पल पन्नास जागा रिमेनिंग राहिल्या आणि न्यू शंभर जागा आल्या, तर एक्सपेक्टेड दीडशे जागा राहू शकतात पुढच्या राऊंडला. एक्सपेक्टेड दीडशे जागा. आता ते पुढच्या राऊंडला समजेल सीट मॅट्रिक्स आल्यावर, पण एक्सपेक्टेड मी तुम्हाला सांगतो हे तर शंभर टक्के होऊ शकतं प्रायव्हेटचं. ओके, आलं लक्षात? सो गाईज, आता आपण क- नवीन कॉलेजबद्दल डिस्कस केलेलं आहे. आलं लक्षात? आता शेवटचा टॉपिक पहा, मेन आहे M B B S private म्हणजे सेमी गव्हर्नमेंट थर्ड राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे विथ एस एम एल आणि कॅटेगरी रँक. मी तुम्हाला स्कोर लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, तर तुम्हाला आताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मेन कॅटेगरी रँक आणि एस एम एल, कोणत्या कॅटेगरी रँकला M B B S प्रायव्हेटचं कॉलेज अलॉट झालेलं आहे. लक्षात? समजलं? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, ओपनसाठी पहा, एस एम एल सहा हजार सातशे पस्तीस या एस एम एल वरती कॉलेज भेटलेलं आहे, जे की एस एस पी एमचं आहे, सिंधुदुर्गचं. ओके, यानंतर पुढचं आहे एस सी कॅटेगरी बारा हजार बावन्न या एस एम वरती कॉलेज अलॉट झालेलं आहे आणि कॅटेगरी रँक नऊशे अकरा बरं का, नऊशे अकरा हा कॅटेगरी रँक आहे. ओके, यानंतर एस टी कॅटेगरी अठरा हजार तीनशे अठ्ठावन्न या एस एम एल वरती कॉलेज अलॉट झालेलं आहे आणि त्या विद्यार्थ्याची कॅटेगरी रँक चारशे सहासष्ट आहे, चारशे सहासष्ट आहे. ओके, यानंतर व्हीजे कॅटेगरी आठ हजार सत्याऐंशी या एस एम एल वरती कॉलेज अलॉट झालेलं आहे आणि या ठिकाणी एकशे अठ्ठ्याण्णव हा कॅटेगरी रँक आहे, एकशे अठ्ठ्याण्णव. ओके, यानंतर एन टी वन दहा हजार पाचशे चोपन्न या एस एम एल वरती कॉलेज अलॉट झालेलं आहे, एकशे पासष्ट ही कॅटेगरी रँक आहे. ओके, यानंतर एन टी टू सहा हजार सातशे एकोणऐंशी या एस एम एल वरती कॉलेज अलॉट झालेलं आहे, तीनशे साठ ही कॅटेगरी रँक आलेली आहे. ओके, यानंतर एन टी थ्री सहा हजार सातशे एक्कावन्न या एस एम एल वरती कॉलेज भेटलेलं आहे आणि दोनशे एकोणनव्वद या कॅटेगरी रँकला ते कॉलेज अलॉट झालेलं आहे. ओके, यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी सहा हजार सातशे त्र्याण्णव या एस एम एल वरती कॉलेज अलॉट झालेलं आहे आणि त्या विद्यार्थ्याची कॅटेगरी रँक दोन हजार एकशे एकोणीस आहे. ओके, आणि शेवटचं एसईबीसी सहा हजार नऊशे बावीस या एस एम एल वरती कॉलेज भेटलेलं आहे आणि एक हजार चौतीस या कॅटेगरी रँकवरती कॉलेज अलॉट झालेलं आहे. आलं लक्षात? आता आपण काय पाहिलेलं आहे, M B B S semi government म्हणजेच प्रायव्हेटचं कॉलेज कोणत्या कॅटेगरी रँकला आणि कोणत्या एस एम एलवरती अलॉट झालेलं आहे आपण ते डिस्कस केलेलं आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता यानंतर सीट्स मॅट्रिकवरती डिपेंडिंग राहणार आपले चान्सेस किती आहेत, कारण की तुम्ही तुमच्यावरील किती विद्यार्थ्यांना आणखीन कॉलेज भेटले नाहीयेत ते विचार करून चेक करा. आलं लक्षात? समजलं? आणि काही जे विद्यार्थी तीन राऊंडपर्यंत लागलेले आहेत ते विद्यार्थी आता तुमच्या कॉम्पिटिशनमधून कटणार आणि जे विद्यार्थी वेटिंगमध्ये आहेत त्यांचीच पुढे प्रोसेस होणार. आलं लक्षात? समजलं? साधारणतः स्ट्रे वॅकन्सी राऊंड आपले दोन होऊ शकतात M B B S B D M B B एससाठी बरं का, M B B S B D एससाठी तर जास्त होतात, पण एम बी बी एससाठी साधारणतः स्ट्रे वॅकन्सी राऊंड दोनच होतील. आलं लक्षात? समजलं? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, काय अडचण वगैरे असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात, कारण की या ठिकाणी कॅटेगरी रँक मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ओके, आणि इन केस जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये सर्व इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करा, तुमची कॅटेगरी रँक, तुमची आत्ताची आलेली नवीन एस एम एल, तुमचा स्कोअर आणि तुमची कॅटेगरी कोणती आहे ते मेन्शन करा, जेणेकरून मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्हाला भेटेल का नाही, कारण की कॉलेज वाईज कट ऑफ आपला एम बी बी एस गव्हर्नमेंटचा आणि प्रायव्हेटचा हा डन झालेला आहे. लक्षात? समजलं? आणि शेवटचं गाईज, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बी एम एसबद्दल डिस्कस करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.